नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम सगळ्यांना जय शिवराय. मित्रांनो, मागील सात आठ नऊ दहा कालावधीमध्ये बऱ्याच ठिकाणी महाराष्ट्रामध्ये मुसळधार ते जोरदार पाऊस झाला आहे. पण यातूनही काही भाग जाणून बुजून सुटतायत पावसाच्या रडारवरती येऊन. त्यांच्या बाजूला पाऊस येतोय, तिकडूनही दिशा बदलून तो जातोय. नेहमीप्रमाणे त्या भागामध्ये पाऊस पडतोय. पैठणच्याही काही भागातल्या शेतकऱ्यांना तो शेवटपर्यंतही मात्र सोडलेला आहे, पण त्यातल्या काही भागांना नेहमी सोडत होता पंधरा ते वीस दिवसापासून, त्यांना मात्र त्यांनी घेतलेले आहे. म्हणजे अशा पद्धतीने थोडेफार थोडेफार तो गाव घेत आहे. पण आता पुढील परिस्थिती आजची आहे अकरा जुलै, बारा तेरा चौदा ते पंधरा जुलैच्या दरम्यान काय घटना घडणार आहेत आणि अखेर ह्या पाव भागांना पाऊस घेणारच नाही का किंवा दुष्काळ परिस्थिती ह्या भागामध्ये राहील का, याबद्दल थोडक्यात विश्लेषण करतो आणि संध्याकाळी साडेसात वाजता याबद्दलही लाईव्हच्या माध्यमातून माहिती देतो. मित्रांनो, दिनांक अकरा बारा जुलै खानदेश भागामध्ये झडीचं वातावरण निर्माण करणार आहे. मोठा पाऊस नाही आहे, पण टिपटिप रिमझिम हा पाऊस असणार आहे. नाशिक पट्ट्याला यांनीही बऱ्याच दिवसापासून सोडत गेले आहे. नाशिकसाठी दिनांक चौदा पंधरा सोळा ही आता नवीन तारीख असणार आहे. त्यानंतर जे काही सातारा सांगली भाग आहेत यांच्या परिस्थिती भागामध्ये काही ठिकाणी समाधानकारक पाऊस होतोय, काही ठिकाणी चांगला पाऊस होतोय, तर काही ठिकाणी पिकं जवकवतील, जीवदान मिळेल, फक्त एवढी कंडिशन आहे. आणि एक्झॅक्टली आपण सात तारखेला जे वातावरणाची अपडेट दिली होती ही जीवदानापुरती दिली होती. नदी नाल्याची गोष्ट आपण त्यामध्ये करत नाही, कारण की ही घटना फक्त क्वचितच काही ठिकाणी घडतायत. अजूनही मान्सूनची परिस्थिती ही चांगली सुधारलेली आहे, बिघडलेली नाही आहे. मागील तारखेच्या तुलनेमध्ये बावीस तेवीसच्या तुलनेमध्ये याने सात आठ तुल आठ नऊला जुलैला बराचसा भाग त्याने कव्हर केला आहे. त्यामुळे जे तुमच्या मनामध्ये जे दुष्काळी परिस्थितीचा अभाव चाललेला आहे तो दूर सोडून द्या, कारण की सतत सोडलेल्या भागांना दिनांक सोळापर्यंत तो आता पूर्ण करणार आहे. कारण की त्यामध्ये त्या लो प्रेशरमध्ये त्याची व्याप्ती जी आहे ती महाराष्ट्रामध्ये पूर्ण जिल्ह्याचा एक पूर्ण भाग घेण्याची त्याची क्षमता आहे. त्या जिल्ह्यांची माहिती आपल्या Todkar Havaman Andaj डॉट कॉमवरतीही दिली आहे, त्यामुळे तिथेही जाऊन तो लेख वाचू शकता. आणि आजची कंडिशन थोडक्यात सांगतो. आज पश्चिम महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी पाऊस असणार आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी आज पाऊस असणार आहे. जालना, बीड, छत्रपती संभाजीनगरमध्ये आजपासून भाग बदलत पाऊस असणार आहे आणि दिनांक तेरापासून पुन्हा झडीसारखा सर्वदूर पाऊस असणार आहे. त्याचबरोबर विदर्भ आणि मराठवाड्याची कंडिशन, गरमीची लेवल वाढल्यामुळे पावसाचा लेवल जोर वाढणार आहे, ही आजची आणि उद्याची कंडिशन असणार आहे. तसेच आता महाराष्ट्रामध्ये वारे काही प्रमाणात जोराने वाहतील, त्यामुळे पाऊस थांबणं किंवा पावसाची गती वाढणं याच्यामध्ये हे अवलंबून असणार आहे. सविस्तर माहिती आपण कालच्याही लाईव्हमध्ये दिली, आजही तो लाईव्ह घेणार आहे. त्याचबरोबर ज्या भागांना सोडलेलं आहे त्यांना आता महत्त्वाची टीप देतोय. ज्यांना नेहमीपासून सोडलेलं आहे त्या भागांना कृत्रिम पावसाचा प्रयोग करण्याची माझी वैयक्तिक तयारी आहे. जर तुम्हाला कृत्रिम पावसाचा प्रयोग करायचा असेल किंवा चार पाच दिवस धकत असेल, पंधरा सोळापर्यंत तुमचं धकत असेल तर धकून द्या, अन्यथा तो प्रयोग आपण करू शकतो. कारण की बरेच जण प्रयोगासाठी उत्सुक आहेत, समाधानकारक पडूनसुद्धा जर समाधानकारक पाऊस तुम्हाला पडला असेल, या सोळा सतरा तारखेपर्यंत तुमचे पिकं धकत असतील तर कृत्रिम पावसाचा प्रयोग बिलकुल करू नका, कारण की यामध्ये ढगफुटी किंवा अतिमुसळधार देखील पाऊस होऊ शकतो. त्यामुळे त्याची प्रचिती बरंजा साबळेला सुद्धा आली आहे की गर्जना वगैरे या गोष्टी घडतात त्याच्यामध्ये. तर पाऊस कृत्रिम पावसाचा प्रयोग जर यशस्वी झाला तर अवघ्या दोन तीन तासात पाऊस येतो. त्याची प्रचिती तळेगाव पिंपरीला पण दिली, बरंजा साबळेला सुद्धा दिली आहे. ठीक आहे, सतरा पंधरा ते सोळा तारखेपर्यंत राज्यामध्ये राज्यव्यापी मान्सून येण्याचे चान्सेस भरपूर आहेत. बंगालच्या उपसागरामध्ये याची तीव्रता आहे. आजचा हा व्हिडिओ फक्त थोडक्यात माहिती देण्यासाठी होता, म्हणून इथेच थांबतो मित्रांनो. सगळ्यांना पुन्हा एकदा जय शिवराय, धन्यवाद.